नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीच्या भाजीपासून एकदम खमंग, कुरकुरीत, खायला अतिशय चविष्ट, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा पदार्थ बघणार आहोत. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मेथी स्वच्छ करून तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून अशी ही चाळणीवर ठेवली आहे, म्हणजे यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. ही साधारण तीनशे ग्रॅम मेथी आहे. मेथीमधलं पाणी सर्व निथळलेलं आहे. आता याला एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मेथी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण हिवाळ्यात एकदम फ्रेश आणि ताजी मेथी विकायला असते. मेथीचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. जो आज मी पदार्थ सांगणार आहे, तुम्ही जर तो पदार्थ बनवणार बनवला तर सर्वांनाच खूप आवडतो. एकदम छान असा हा पदार्थ तयार होतो. बघा, मेथी इथे आपली छान अशी बारीक बारीक चिरून झालेली आहे. याच प्रकारची मेथी सर्व चिरून घ्यायची आहे. मेथी चिरून झालेली आहे, मी एका बाउलमध्ये ठेवली आहे. इथे घेतले आहे मी एक वाटी पोहे. पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि यामधलं पाणी काढून आपल्याला हे असंच राहू द्यायचं आहे. आता जी बारीक चिरलेली मेथी आहे त्यामध्ये टाकायचा एक कांदा. मी एक कांदा घेतला होता, त्याचे पातळ आणि असा पातळ आणि लांब लांब कापून घेतलेला आहे. आणि यातच टाकायचं आहे एक छोटा चम्मच सोप, एक छोटा चम्मच जिरे, दोन छोटे चम्मच तीळ. तिळामुळे खूप छान टेस्ट येते वड्यांना. चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच मिरची पावडर आणि बारीक चि चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे याला छान पाणी सुटतं आणि हे आपल्याला असंच थोडा वेळ राहू द्यायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे सहा ते सात लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, तेही टाकायचे आहे. आणि जे पोहे भिजून ठेवले होते आपण तेही यामध्ये टाकायचं आहे. पोहे छान सॉफ्ट झालेले आहे. आता हे पोहेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि यातच टाकायचे आहे, आहे दोन छोटे चम्मच धने. आणि याचं आपल्याला छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही. आणि हे आता मिक्सरला वाटून घेऊ. बघा, या प्रकारचं जे हे मिश्रण आहे आता मेथीच्या भाजीमध्ये पूर्ण टाकून घ्यायचं.
आणि यामध्ये टाकायचं आहे एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. सर्व बरोबर हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर बेसनाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा या प्रकारचे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा या प्रकारचं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं असं तेल घ्यायचं आणि लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि याचे छोटे छोटे असे हातावर बघा या प्रकारचे असे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. जसे आपण वडे तयार करतो किंवा टिक्की तयार करून घेतो असे पातळ असे आपल्याला या प्रकारचे असे गोल गोल वडे तयार करून घ्यायचे आहे. याच प्रकारचे आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. मी इथे अर्धे वडे तयार करून घेणार आहे आणि अर्धे वडे नंतर तयार करणार आहे. बघा या प्रकारचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. एकदम छान असे हे वडे तयार झालेले आहे. बघा अर्धे वडे तयार मी इथे करून घेतलेले आहे. आता याला फ्राय करून घेऊ. एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. आता याला आपण फ्राय करून घेऊ. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच हे छान फ्राय होऊ द्यायचे. दोन्ही बाजूनी आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे. एकदम छान असे हे एका बाजूने वडे फ्राय झालेले आहे. आता दुसऱ्या बाजूने याला पलटून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे. वड्याला कलर बघा किती सुंदर आलेला आहे. वडे आपले फ्राय झालेले आहे. याच प्रकारचे सर्व वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता याला काढून घेऊ. याच पद्धतीने सर्व वडे फ्राय करून घ्यायचे आहे. एकदम वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे वडे हे तयार होतात. बघा याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेतले. खायला अतिशय चविष्ट आणि तेवढेच पौष्टिक, कारण आपण इथे भरपूर मेथीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.